ओबीसींना संरक्षण आणि मराठ्यांच्या भविष्याचं रक्षण, पंकजा मुंडेंनी दिला नवा नारा. आरक्षणाच्या प्रश्नांमध्ये तिसऱ्यानेच घुसून पोळी भाजून घेऊ नये, पंकजा मुंडेंचं विधान. ओबीसींना संरक्षण आणि मराठ्यांच्या भविष्याचं रक्षण हा माझ्या राजकीय प्रवासातील महत्त्वाचा विषय आहे म्हणत पंकजा मुंडे यांनी नारा दिला आहे. लोकसभेची उमेदवारी मिळाल्यानंतर पंकजा मुंडे पहिल्यांदाच बीड जिल्ह्यात आले असता धामणगावात त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. पुढे बोलताना आरक्षण प्रश्नामध्ये कोणीतरी तिसऱ्यानेच पोळी भाजून घेऊ नये, दोन समुदायांमध्ये वितुष्ट निर्माण होऊ नये हे प्रयत्न माझे राहिले आहेत. त्यांच्या योग्य मागणीचा सन्मान करते, त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, त्यासाठी योगदान देते. ओबीसींना संरक्षण आणि मराठ्यांच्या भविष्याचं रक्षण म्हणत नवा नारा त्यांनी दिला आहे. आमची प्रचाराची तयारी खूप महिन्या अगोदर सुरू झाली होती. माझं व्हिजन जिल्ह्यानं पाहिलं आहे. पालकमंत्री असताना केलेला विकास, सबका साथ सबका विकास हा जिल्ह्यानं पाहिला आहे. जिल्ह्याचा माझ्यावर विश्वास आहे असा विश्वास पंकजा मुंडे यांनी व्यक्त केला. प्रगल्भ, प्रभावी आणि अतिशय हुशार नेते म्हणून शरद पवार यांची ओळख आहे. मी लोकशाहीमध्ये कधी कोणाला कमी लेखत नाही. जोही उमेदवार येईल तो प्रभावी आणि ताकदवर समजून मी निवडणूक लढवत आहे. महायुतीच्या लोकांनी जे फोटो दिले आहेत त्या फोटोमध्ये मेटे आणि शिवसंग्राम आज आमच्यासोबत आहेत, उद्या नसतील तर त्या संदर्भात मी काही भविष्यवाणी करू शकत नाही. प्रीतम मुंडेंना मी विस्थापित करणार नाही. महादेव जानकर जोपर्यंत स्वतः मी गेलो आहे असं म्हणणार नाही तोपर्यंत आमच्यासोबतच आहेत, असे यावेळी भाजपा नेत्या पंकजा मुंडे म्हणाल्या.
प्रचाराची सुरुवात आमची खूप महिने आधी झाली आहे. उमेदवार उमेदवार प्रीतमताई असो किंवा मी असो, आम्ही कामाला लागलेलोच होतो आणि आता सुद्धा आम्ही कामाला लागलेलो आहोत. आमच्यावर पूर्ण जिल्हा कामाला लागलेला आहे.
काय काय विजन असणार आहे बीडच्या लोकसभेमध्ये? तुम्ही आता उमेदवार म्हणून आहात, अ, निवडून आल्यानंतर तुमचं कसं विजन असणार आहे बीडच्या विकासासाठी?
माझं विजन हे मी लवकरच प्र त्याची उद्घाटन करेन, पण माझं विजन जिल्ह्याने पाहिलं आहे. मी पालकमंत्री असताना केलेला विकास जिल्ह्याने पाहिलेला आहे. माझ्यावर जिल्ह्याचा सबका साथ सबका विकास हे माझ्या जिल्ह्याने पाहिलं आहे आणि सबचा विश्वास सुद्धा मी पाहिलेला आहे. मला पूर्ण विश्वास आहे की माझ्या विजनवर मी न सांगता देखील माझ्या जिल्ह्याचा विश्वास आहे.
काही मराठा आरक्षणाचा प्रश्न देखील बीड जिल्ह्यात आहे. तुम्ही आता मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा सन्मान करते असं म्हटलंय, कशा पद्धतीने तुम्ही या प्रश्नाला सामोरं जाणार आहात? बीड जिल्ह्यात अतिशय अ, उग्र स्वरूप आहे.
मला असं सतत वाटतं की कोणत्याही आरक्षणाच्या प्रश्नामध्ये कोणी तिसऱ्यांनीच त्याची पोळी भाजू नये, दोन समुदायांमध्ये वितुष्ट निर्माण होऊ नये, हे माझे प्रयत्न माझ्या जीवनामध्ये राहिलेले आहेत. त्यांच्या योग्य मागण्यांचा मी सन्मान करते. त्या योग्य मागण्या न्यायालयीन मार्गाने टिकल्या पाहिजे, त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे या भावनेचाही मी सन्मान करते आणि त्याच्यात योगदान देण्याचाही शब्द देते. ओबीसींना संरक्षण आणि मराठ्यांच्या भविष्याचं रक्षण हे माझा या प्र पुढच्या प्रवासातला महत्त्वाचा विषय असेल.
तुमच्या तुमच्या.
ताई, अ, उमेदवारी जाहीर झाल्यानंतर बाराव्या दिवशी म्हणजे पहिल्यांदाच तुम्ही बीड जिल्ह्यात आला, जंगी स्वागत झालेलं आहे, यावरती तुमची भावना काय, काय सांगा?
या स्वागतामुळे मी थोडीशी माझ्या अक्षरशः कमरे एवढे फुलाच्या ढिगाऱ्यात मी होते. मी प्रभावित झाले आहे, अत्यंत भावनिक झालेले आहे. लोकांनी हे जेवढे स्वागतात जेवढे फुलं माझ्यावर अर्पण केले त्याहून जास्त मतं अर्पण करावे अशी अपेक्षा आहे.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा.